करता करता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रजित परा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो करा, वैजंती कर्पूरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा पाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
चलो रेडी करो स्टार्ट.
सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुगणाध्यक्ष भालचन्द्र गजाननः। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गाये गणपति जगवंदन, गाये गणपति जगवंदन। शंकर सुवन भवानी नंदन, शंकर सुवन भवानी नंदन। गाये गणपति जगवंदन, गाये गणपति जगवंदन। मोदक प्रिय मुद मंगलदाता, मोदक प्रिय मुद मंगलदाता। विद्यावारिधि बुद्धिविदाता, विद्यावारिधि बुद्धिविदाता। गाये गणपति जगवंदन, गाये गणपति जगवंदन। मांगत तुलसीदास कर जोरे, मांगत तुलसीदास कर जोरे। बसहि राम सिया मानस मोरे, बसहि राम सिया मानस मोरे. गाइए गणपति जगवंदन, गाइए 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 गणपति जगवंदन.
ओम श्री परमात्मने नमः. ओम श्री सद्गुरुवे नमः. मी जुई महेंद्र नाईक आणि आज मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातून येत आलेली जी शस्त्रविद्या आहे, ज्याला आज आपण सगळे मर्दानी खेळ या नावाने ओळखतो, त्याचा एक छोटासा प्रात्यक्षिक सादर करणार आहे.
सर्वप्रथम मधली सुट्टी या शहरातील मध्यवर्ती ठिकाणी सगळ्यांनी भेटायचं ठरवलं आणि मग चर्चा आणि गप्पांच्या माध्यमातून नाट्यरसिकांनी नाटकही करायचं ठरवलं. आपल्या सगळ्यांचा ओळखीचा महेंद्र चौधरी याने पुढाकार घेतला. रंगमंचावर कधीही अभिनय केलेल्या अनेक जणांनीही पुढाकार घेतला आणि नाटक बसवणं नाही तर नाटक उभं करायचं ठरवलं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नाशिक शाखा आयोजित कैलासवासी अनंत कुबल तसेच बाबास थिएटरच्या एकांकिका राज्यनाट्य कामगार कल्याण यासारख्या स्पर्धांमधून नवोदितांना संधी मिळायला लागली. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळामार्फत शहरात विविध ठिकाणी पथनाट्यांचं सादरीकरणही करण्यात आलं. प्रयोग मालाडच्या एकांकिका स्पर्धेत वगनाट्य बसवलं. पुढे प्रयोग मालाडच्याच लेखक लेखक एक नाट्यछटा अनेक या स्पर्धेचे नाशिक केंद्रावरही आयोजन करण्यात आलं. शुभांगी पाठक यांच्या सौजन्याने नाट्यरसिकांनी छोटेखानी ग्रंथालयाचा उपक्रमही सुरू केला. दिवंगत रंगकर्मी प्रशांत हिरे यांच्या पुढाकाराने कथा, कविता, एकांकिका, अभिवाचन असे वेगवेगळे प्रयोग. सुरुवातीपासूनच आतापर्यंत नाट्यरसिकच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या कलाकारांनी एकांकिका तिथे सादर केलेल्या आहेत वेगवेगळ्या व्यासपीठांवर त्यांच्यामध्ये पल्लवी पटवर्धन ताईंची चिंब भिजलेली एकांकिका, श्रीराम वाघरा वाघमारे सरांची बाहुल्या, डॉक्टर सोनाली गाय कुलकर्णी गायकवाड यांची बाबांची ऐशी तैशी, विवेकानंद भटांची अकल्पित, धनंजय वाबळे सरांची एक रात्र, प्रिया जैन यांची तो ती आणि नाटक, महिमा ठोंबरे यांची मीच तुमची वहिदा, दिवंगत श्री नरेंद्र सोनावणे यांची बकरी गई मेहे मेहे, पूजा सोनार यांची सार्थक, पूनम पाटील यांची तीन शहाणे, श्रीराम वाघमारे यांची तथास्तु, नरेंद्र सोनावणे यांची बासुंदी, कल्पेश कुलकर्णीची सेम टू सेम आणि संजय पवार दुकान कुणी मांडू नये. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नाशिक शाखेवर ईश्वर जगताप दादा, विजय शिंगणे, चंद्रकांत जाडकर sir, Vijay Rawal sir, Shriram Waghmare sir, Shriya Joshi, संगीताताई फुके हे सगळेजण वेगवेगळ्या जबाबदाऱ्या नेहमीच पार पाडत असतात. नाशिकमधल्या वेगवेगळ्या नाट्यसंस्थांमधील कलाकार नाट्यरसिक परिवारात एकत्र नाशिककरांना नवीन ठिकाणी नवीन अपॉर्च्युनिटीज ओपन करून देत आहेत. नाट्यरसिक हे त्या सगळ्यांसाठी एक आशेचा किरण, एक अपॉर्च्युनिटी असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी संदीप पवार.